chopdyaतील बैल बाजारात कर्नाटकची ठेलारी जोडी विक्रीसाठी दाखल. बैल घेणाऱ्यांची पहिली पसंती ठेलारी बैल जोडीला. जळगाव जिल्ह्यात सर्वात मोठ्या बैल बाजारांपैकी चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीत भरणारा bail bazar हा देखील एक आहे. या बाजारात मोठ्या प्रमाणावर बैलजोडी विक्रीसाठी येतात. बाजारात बैलजोडी घेणाऱ्यांची संख्या देखील मोठ्या प्रमाणावर असते. गेल्या दोन बाजारापासून चाळीसगाव येथील व्यापारी कर्नाटक येथून ठेलारी बैलजोडी चोपडा कृषी उत्पन्न बाजार समिती येथे बैल बाजारात विक्रीसाठी आणतायत. या जोडीला पाहण्यासाठी शेतकऱ्यांसह नागरिक गर्दी करतायत. ठेलारी जोडी दिसण्यात रुबाबदार आणि त्यांचे शिंगे देखील रुबाबदार असल्यानं लोकांचे लक्ष त्यांच्याकडे जातं. जळगाव जिल्ह्यामध्ये 3 बाजारात बैलजोडी विक्रीसाठी येतात. या बैलजोडीची किंमत 70,000 पासून ते पुढे असते, अशी माहिती बैल व्यापारी पप्पू दादा यांनी दिली.
दादा, हे आपण ठेलारी जोडी जे कुठून आणत असतात?
आम्ही कर्नाटकवरून आणतो दादा, आम्ही कर्नाटक, आम्ही चाळीसगावचे.
चाळीसगाव.
हो.
तर चोपड्या बाजारात कितवा बाजार आहे?
आता दुसरा बाजार करतोय आम्ही.
घेण्यासाठी
हो, याच्या पुढे आता आम्ही कायम येणार आहे.
शेतकऱ्यांची इकडे जास्त गर्दी असते घेण्यासाठी.
हो हो, शेतकऱ्यांसाठी.
काय भाव आहे जोडीचा?
आता बघू, आता गिऱ्हाईक लागल्यावर
नाही तरी बी किंमत काय आहे?
बघू ना. आता यांचे सांगायला 70,000 आहे असं.
सुरुवात कुठून? 70,000 पासून.
हो हो, सांगायचे काय आता आपण यार समोर गिऱ्हाईक आलं का यार होतो. हो.
म्हणजे जिल्ह्यामध्ये किती बाजार करता आपण?
आम्ही 3 बाजार करतो.
3 बाजार.
चाळीसगाव, वरखेडी, चोपडा.
चोपड्याचा हा दुसरा बाजार आहे.
हो हो.
काय नाव आपलं?
पप्पू दादा, चाळीसगाव.
किती किती जोड्या आणल्या आता?
आम्ही 12 गोरे आणले. हो.
Loknayak news.